नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत की बाळाच्या छोट्याशा फोटोशूटसाठी छोटेसे झबले. तर मी या इथं पूर्ण उंची जी आहे ती 12 घेतलेली आहे आणि संपूर्ण जो माझा कापडाचा पणा आहे तो 25 इंचाचा आहे. तर मी इथं काय करणार आहे, एका साईडनं मी पूर्णपणे 8 इंच दुमडणार आहे, तर दुसऱ्या साईडनं जो राहिलेला भाग आहे तो पूर्णपणे 6 इंचाचा अशा प्रकारे दुमडणार नाही आहे. 6 इंचाचा जो भाग आहे तो आपल्या आतल्या साईडनं असणार आहे आणि 8 इंचाचा त्याच्यावरती असणार आहे. अशा प्रकारे आपल्याला कापडाची पूर्णपणे घडी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. नंतर याची डबल घडी करून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला मुंड्याचा व गळ्याचा आकार करायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता जी उघड्या साईडची घडी आहे तिथे मी 4.5 इंचाचा मुंड्याचा आकार देणार आहे व गळ्याचा शोल्डरचा जो आकार आहे तोही 4.5 इंचाचाच घेणार आहे. 4.5 इंचाची खूण करून घ्यायची आहे आणि 1 इंच आतमध्ये घ्यायचे आहे व मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता गळ्याच्या साईडला मी एक ते 1.5 इंचाचा आडवा, 1 इंच उभा आणि 1.5 इंच आडवा असा आपल्याला चौकोन आखून घ्यायचा आहे आणि आपल्याला गळ्याचा गोल आकार असा काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. गळ्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता झबल्याचा आकार कशा प्रकारे झालेला आहे. आता या झबल्याला मी पुढच्या साईडने गळ्याचा आकार देणार आहे. तर पुढच्या साईडला जिथं गळ्याचा शोल्डर आहे त्याच्यापासून 5 इंच खाली खूण करून घ्यायची आहे आणि गळ्याला मी पाकळीसारखा शेपमध्ये आकार देणार आहे. फक्त 8 इंचाचा जो पणा आहे त्यालाच फक्त आकार द्यायचा आहे. खालच्या 6 इंचाच्या पण्याला अजिबातही आकार द्यायचा नाही. एवढा वरचा पाड कापून झाल्यानंतर जो 6 इंचाचा पणा आहे त्याच्यावरतीही गळ्याची खूण करून घ्यायची आहे किंवा आपल्या अंदाजानुसार व्यवस्थित खूण करून घ्यायची आहे आणि पाकळीच्या स्वरूपातच इथेही आकार काढून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं झबलं जे आहे ते कापलेले आहे आणि आपण आता ह्याची शिलाई करणार आहोत. आता कडेला मी गोट मारून घेण्यासाठी लाल कलरची पट्टी काढून घेत आहे खालच्या साईडला. आता हेच झबल्याचा आकार आहे, त्याला खालून मी दुमडून टीप मारून घेणार आहे.
व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर आपले जो मुंड्याचा आकार आहे, गळ्यांचा आकार आहे, त्याला पूर्णपणे मी लाल गोट मारून घेणार आहे. व्यवस्थित आतमध्ये दुमडलं जाईल अशा प्रकारे छानपैकी गोट मारून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी आतमध्ये दुमडून व्यवस्थित गोट मारून घेत आहे. गोट जिथं जिथं आपण गळ्याचा आकार आणि मुंड्याचा आकार दिला होता तिथे आपल्याला पूर्णपणे हा गोट मारून घ्यायचा आहे. त्यामुळे गळ्याला आकारही छान येईल आणि गोटमुळे आपलं जे झबले आहे ते खूप सुंदर दिसेल. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी गोट मारलेला आहे. तसंच आपल्याला संपूर्ण ड्रेसला मारून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी संपूर्ण ड्रेसला गोट मारून घेतलेला आहे. आता मी जिथं काच बटन पट्टी आपण समजा करतो तिथं पूर्णपणे आत दुमडून घेतलेले आहे, कारण आपण याला वरती नाड्या बसवणार आहोत आणि त्याच्यावरती गोंडा बसवणार आहोत. दोन्ही साईडला तसंच करून घ्यायचे आहे. व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. संपूर्ण झाल्यानंतर आपल्याला हे जे झबल्याचे शोल्डर आहेत ते पूर्णपणे जोडून घ्यायचे आहेत आणि आपल्या गळ्यालाही संपूर्ण गोट मारून घ्यायचा आहे. आता गळ्याला गोट मारून झालेला आहे. आता मी शोल्डर जोडून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित शोल्डरवर शोल्डर ठेवून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. शोल्डरवरती शोल्डर मारून टिप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला असंच करायचं आहे. शोल्डर नेहमी उलट्या साईडनेच टिप मारून घ्यायची आहे, सरळ साईडने मारायची नाही, जेणेकरून ही शिलाई आतमध्ये जाईल.
तुम्ही पाहू शकता. नंतर आपल्याला हे झबले उलटे करून घ्यायचे आहे. पूर्णपणे हे आपले झबले शिवून झालेले आहे. आता आपल्याला याला नाड्या लावून घ्यायच्या आहेत. आता पुढच्या गळ्याचा जो आकार आहे तो तिरकस स्वरूपात आहे, त्यामुळे आपल्याला वरती एक गुंडी लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपला गळा हलणार नाही. आणि खाली आपल्याला दोन नाड्या लावून घ्यायच्या आहेत. सुंदरशा नाड्या लावून झाल्यानंतर त्याला गोंडे बसवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी नाड्या बसवल्या आहेत. अशा प्रकारे आपले छानसे झबले तयार झालेले आहेत. हे झबले बाळाच्या फोटोशूटसाठी शिवले होते. खूपच छान सुंदर आणि झाले होते.